गोविंदा पथक जवळवाडी. जय भवानी. हर हर गजर करूयात श्रीकृष्ण गोविंदा पथक मेढा यांच्यासाठी. सलामीसाठी पाच थर लावण्याचा हा यशस्वी प्रयत्न. मैदानामध्ये उपस्थित आहे श्रीकृष्ण गोविंदा पथक आणि सर्वात वरील पाचव्या थरावरील गोविंदानं या ठिकाणी यशस्वी सलामी दिलेली आहे. अभिनंदन श्रीकृष्ण गोविंदा पथक मेढा. यानंतर विनंती असेल भैरवनाथ गोविंदा पथक जवळवाडी आणि शिवनेरी गोविंदा पथक तासगाव सांगली. एक विशेष सूचना,
माझा नमस्कार. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचेच ते तेरावे वंशज खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना सर्वप्रथम माझा मानाचा मुजरा. या ठिकाणी आपण खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र समूह आयोजित छत्रपती दहीहंडी महोत्सवासाठी जमलो आहोत. तुम्ही सर्वजण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने जमलात त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते आणि तुमच्या सर्वांचं असंच प्रेम माझ्यावर आणि महाराजांवर राहू दे हीच सदिच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
विनंती आहे पाठीमागे सरकून थांबा. हा अयशस्वी प्रयत्न भैरवनाथ गोविंदा पथक जवळवाडी यांचा. सातव्या थरावरील गोविंदा
उभा राहा फक्त. व्यवस्थित
क्रेन ऑपरेटर आपण लक्ष द्यायचंय.
व्यवस्थित चल आपल्या
सातव्या थरावर हंडी फोडता येईल अशा पद्धतीने क्रेन ऑपरेटर आपण सहकार्य करायचंय.
शांत सगळे. चल बा शिस्तात उभा राहा फक्त. हंडी गावाचा
सातव्या थरावरील हा गोविंदा या ठिकाणी हंडी फोडतोय. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
शिस्तात उतर,
अभिनंदन शिवनेरी गोविंदा पथक.
शिस्तात उतरा.
अतिशय सुंदर करूया. सन्माननीय माजी उपनगराध्यक्ष मनोज भाऊ शेंडे आणि शिवानीताई यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ही विजेती ट्रॉफी आणि रोख बक्षीस या ठिकाणी प्रदान करण्यात येत आहे. शिवनेरी गोविंदा पथक यांना विजेती ट्रॉफी आणि तीन लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपयांचं पारितोषिक मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रदान केलं जात.